नमस्कार. पूर्णाजीने प्रियाच्या सांगण्यावरून नाटक सुरू केलेलं असतं, कारण कुसुमताईंनी अर्जुनला मकर संक्रांतीसाठी त्यांच्या चाळीत बोलवलेलं असतं हे प्रियाला समजलेलं असतं आणि म्हणूनच प्रियाने पूर्णाजीला सांगून तिला चक्कर येते, तिला मळमळतंय असं नाटक करायला सांगते. त्या पद्धतीने पूर्णाजी नाटक करत असते. सगळेजण घरातली घाबरलेली असतात. तेवढ्या चैतन्य आणि अर्जुन जिन्यावरून खाली येत असतात. चैतन्य आणि अर्जुनचं लक्ष पूर्णाजीकडे जातं. चैतन्य मोठ्याने बोलतो, पूर्णाजी. तेव्हा अर्जुन सुद्धा तिच्या जवळ जातो आणि म्हणतो, पूर्णाजी तुला काय झालंय? तेव्हा पूर्णाजी म्हणते, मला काहीच समजत नाही, मला खूप चक्कर करते, मला खूपच असं उलटीसारखं वाटतंय, काय होतंय ते मला कळतच नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, थांब मी डॉक्टरांना फोन करतो आणि त्यांनी डॉक्टरांना फोन केलेला असतो. तेवढ्यात चैतन्य अर्जुन जवळ येतो आणि अर्जुनला बोलतो, अर्जुन अरे तुझी तर वाट बघत असेल सायली वहिनी, तू तिथे जायला पाहिजे. तेव्हा अर्जुन बोलतो, चैतन्य अरे तुला एक गोष्ट कळतीये का, जरा समजून घे चैतन्य. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, कोणती गोष्ट? तेव्हा लगेच पूर्णाजी अर्जुन अर्जुन अशी हाक मारते. तेव्हा अर्जुन बोलतो, आलोस. तेव्हा लगेच अर्जुन चैतन्याला बोलतो, चैतन्य पूर्णाजी मगाशी तर नाश्ता करताना अगदी व्यवस्थित होती, तिला आता असं अचानक काय झालं? नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. मला तरी असं वाटतंय की ती मुद्दामून नाटक करते. हे ऐकून चैतन्य बोलतो, असू शकतं, कारण मागच्या वेळेला सुद्धा सायली वहिनी आणि पूर्णाजींनी मिळून नाटक केलं होतं, पण या वेळेला का करेल? तेव्हा अर्जुन बोलतो, कारण मी मकर संक्रांतीसाठी सायलीसोबत तिथे जाऊ नये म्हणून. तेवढ्यात मात्र अर्जुनचं लक्ष प्रियाकडे जातं आणि प्रिया पूर्णाजीच्या कानात काहीतरी कुजबुजत असते. तेव्हा अर्जुन प्रियाजवळ जातो आणि तिच्या सनसनीत कानाखाली मारतो. तशी लगेच पूर्णाजी उभी राहते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन हे सर्व काय चाललंय, तू तिच्या कानाखाली का मारलीस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अरे बापरे, जादू झाली जादू, अरे डॉक्टरला बोलवायची सुद्धा गरज नाही, कारण तन्वीच्या कानाखाली मारल्यावरती पूर्णाजी अगदी सनसनीत उभी राहिली.
हे ऐकून पूर्णाजीला खूपच मोठा धक्का बसतो, कारण पूर्णाजीचा प्लॅन पूर्णपणे फसलेला असतो. पूर्णाजी चांगलीच अडकलेली असते आणि ती म्हणते, वाट लागली, या अर्जुनने तर मला रंगेहात पकडलं, आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, काय आहे ना तन्वी, तू पूर्णाजीला कितीही नाटकं करायला सांग, कितीही काही करायला सांग, तरी सुद्धा तिचं नाटक माझ्या लगेच लक्षात येतं, कारण पूर्णाजीला कधी खोटं बोलताच येत नाही. पूर्णाजीच्या डोळ्यात लगेच ते दिसतं. आणि खरं सांगू का तन्वी, तू कोण आहेस मला अडवणारी? तुझा संबंध काय सायलीजवळ मला जाण्यापासून तू अडवण्याचा प्रयत्न करतेस ती? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, ही सगळी नाटकं आहेत ना ती तुझ्या घरी करायची. आज तर फक्त थोबाड फोडलंय, उद्या तर काय करेन ना ते माहिती नाही. माझ्या आयुष्यात, माझ्या सायलीच्या आयुष्यात यायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुला उद्ध्वस्त करेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, चाळीत कार्यक्रम रंगलेला असतो. मिस्टर बोडके आणि मिसेस बोडके पतंग उडवणार असतात आणि त्यांना त्यांच्यासोबत कोणीतरी आणखीन त्या शर्यतीत पाहिजे असतं, पण आपल्या विरुद्ध कोण उभं राहणार यासाठी ते विचार करत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन पोहोचतो आणि म्हणतो, मी आहे ना मिस्टर अर्जुन देश सुभेदार आणि मिसेस अर्जुन सुभेदार. हे ऐकून कुसुमताईला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला सायली कुसुमताईला म्हणते, नाही नाही, मी नाही जाणार, मी जर का गेले तर मधुभाऊंना खूपच वाईट वाटेल. तेव्हा लगेच कुसुमताई म्हणते, सायली प्रत्येक वेळेला तू त्या मधुभाऊंच्या मनाचा विचार करू नकोस, त्यांच्या मनाचा विचार करायची तुला काही गरज नाही सायली. प्रत्येक वेळा जर का तू त्यांच्या मनाचा विचार करत राहिलीस ना तर आयुष्यात तू काहीच करू शकणार नाहीस. सायली, तुझं अर्जुनवरती प्रेम आहे ना, मग प्लीज तू अर्जुनचा विचार कर, बाकी कसलाही तू विचार करू नकोस. तेव्हा सायली म्हणते, तू काही बोलतेस ते पटतंय मला, पण. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चला चला मिसेस सायली, मांजा नीट पकडा. आणि त्यांच्यामध्ये शर्यत रंगलेली असते. ती जुगलबंदी बघायला खूपच मजा येत असते. दोघंही आपल्या आपल्या पद्धतीने पतंग उडवत असतात, पण मिस्टर बोडके यांचा पतंग खूपच उंच गेलेला असतो. त्याच वेळेला कुसुमताई सायलीला म्हणते, सायली अगं काय करतेस? अगं तुला कळतंय का सायली, जरा विचार कर. अगं तुझ्यामुळे अर्जुन सर जिंकणार नाहीत आणि तुझा नवरा तुला हरलेला आवडेल का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही, मिसेस सायली मला कधीच हरू देणार नाहीत, त्या मला जिंकवणारच, माझी पूर्णपणे खात्री आहे, त्या माझ्यासोबत कायम राहणार. हे ऐकून सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला सायली अर्जुनकडे बघते आणि पतंग उडवायची सुरुवात करते. दोघंही छान पतंग उडवत असतात. शेवटी अर्जुनच्या पतंगने मिस्टर बोडके यांचा पतंग काटलेला असतो. त्यामुळे मिस्टर बोडके खूपच नर्वस होतात. पण सायली मात्र उड्या मारत असते आणि सायलीला उड्या मारत असताना बघून अर्जुनला खूपच बरं वाटतं. अर्जुन लगेच सायलीजवळ जातो आणि सायलीला म्हणतो, सायली तुम्ही कायम अशाच खुश राहा. तुम्ही कायम जर का अशा खुश राहिलात ना तर मला बरं वाटेल. सायली आज मला खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच सायली कुसुमताईला बोलते, कुसुमताई चल, मधुभाऊ आपली वाट बघत असतील. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली तिळगुळ नाही देणार मला? तेव्हा मात्र सायली अर्जुनच्या हातात तिळगुळ देते आणि म्हणते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्ही सुद्धा, पण तुम्ही तर माझ्याशी बोलतच नाही, तुम्ही माझ्याशी का बोलत नाहीयेत मिसेस सायली? असं नका ना करू मिसेस सायली, प्लीज तुम्ही माझ्याशी बोला ना. तेव्हा सायली म्हणते, हे बघा अर्जुन सर, मी तुमच्याशी नक्की बोलेन, पण मधुभाऊंचा राग गेल्यानंतर, प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा अर्जुन बोलतो, ठीक आहे मी समजून घेतो, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही प्लीज हार मानू नका, कारण तुम्ही हरलेल्या मला सहन होत नाही. तेव्हा मात्र सायलीला खूपच आनंद झालेला असतो. सायली खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेला सायली आणि कुसुमताई तिथून निघून जातात. इकडे प्रियाचा मात्र मूड ऑफ झालेला असतो. प्रियाला खूपच राग आलेला असतो, कारण अर्जुन प्रियाच्या नाकावर टिचून सायलीसोबत मकर संक्रांत साजरी करायला गेलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुभेदार कुटुंबांच्या मनातील सायलीबद्दलचं जे काही गैरसमज आहेत ते अर्जुन दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.